भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी, धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्राला देवान मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी. तेथ नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. तेथ नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई, त्याचे अभंग ऐकुनी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी, धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. तिथे नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी.